करायचा अशाच पद्धतीच्या शासकीय GR काढून आपल्याला अंधारात ठेवून जर आपल्याला घुसखोरी करता आलं, मग ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, वेगवेगळ्या असणाऱ्या सगळ्या लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला शिरकाव करता येईल, असा दुपटीपणा याच्या पाठीमागा. आणि म्हणून बंधूंनो, मला विनंती आहे, आपण सजग अशा पद्धतीने जागले या ठिकाणी करायचा. राजूने सांगितल्याप्रमाणे आमच्या राजू सांदेकरांचा उद्रेक आणि त्यांच्या भावनाचा असणारा आदर करत असताना आमच्यावर कोणी जर अतिक्रमण करत असेल, आमच्यावर कुणा करत असेल, साहजिकच भावना आमच्या तीव्र होणं हे काय मला चुकीचं वाटत नाही. पण अशा परिस्थितीमध्ये गेल्या 10-12 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही लक्ष ठेवून आहोत. राज्यामधले 25 राखीव मतदारसंघातून येणारे सगळे आमदार, 4 खासदार आणि मी एक सर्वसाधारण मतदारसंघामधून निवडून येणारा आमदार, असे 26 आमदार ताकदीनं आपल्या समाजाच्या पाठीमागे या ठिकाणी आहे. हे विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांनी यासाठी सांगितलंय, हा प्रयत्न काय आज होतो अशातला प्रकार नाही. अनेक वेळा अशा पद्धतीच्या या लोकांनी प्रयत्न केला, परंतु त्यांना आदिवासी होता आले नाही. म्हणजे आम्ही काय तिथे स्वस्त बसणार आहोत? आम्ही काय भाड्या घेऊन तिथे बसणार आहोत काय? समाजाचा घटक म्हणून या ठिकाणी सरकारचा जरी प्रतिनिधी असलो तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना स्पष्ट आमची भूमिका त्या ठिकाणी सांगितलेला आहे. अशाच पद्धतीने पेसाच्या संदर्भामध्ये गैरजमातीच्या लोकांनी कोर्टामध्ये केस दाखल केली होती. कालच्या 6 तारखेला सुप्रीम कोर्टाने आपल्या बाजूने निकाल दिला. 17 सर्वांचे परत त्या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्याचा उल्लेख मोघे साहेबांनी केला. जे 12,500 लोकांच्या असणाऱ्या भरतीच्या संदर्भातला विषय असेल किंवा आणखी काय जे काही विषय असते, गैरजमातीच्या बाबतीतला जो विषय असेल, निश्चितच आपल्या मार्गदर्शनाखाली भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या अडथळे पार करण्याचं काम या राज्याच्या सरकारकडून, राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून सोडवण्याचा प्रयत्न सभागृहातील सर्व आपल्या आदिवासी नेत्यांना सोबत घेऊन करणार आहे. याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. विश्वास आपल्या माणसावर ठेवला पाहिजे. कुणीतरी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आपलं राजकारण राजकारणाच्यासाठी म्हणून अशा पद्धतीचं समाजाला वेठी धरण्याचं काम करत असेल तर त्याची जागा आणि त्याची लायकी सुद्धा दाखवण्याची जबाबदारी समाज म्हणून तुमची आमची नैतिक जबाबदारी आहे. समाज म्हणून आपण या ठिकाणी स्वीकारलं पाहिजे. मला रोज शिव्या घालतात, गेले 40 वर्ष त्या भागामध्ये काम करतो. मोठ्या संख्येने बंजारा बांधव माझ्यासोबत आहे. आजही तो समाज मोर्चे काढून माझ्याकडे येऊन सांगतो की साहेब, चुकीचं व्हायला लागलं, आम्हाला माहित आहे आरक्षण येत नाही, पण जातीच्या नेतृत्वाने संत महंताने आवाहन केल्यानंतर समाजाचा घटक म्हणून आम्हाला जावं लागतं. आम्हाला माहित आहे आरक्षण मिळत नाही. त्याला म्हणालो, कसं काय आरक्षण मिळत नाही? या राज्यामध्ये, या महाराष्ट्राचं नेतृत्व जवळपास 17 वर्ष वसंतराव नाईकांपासून सुधाकरराव नाईकापर्यंत मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. राज्याचा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं या महाराष्ट्राचं. तेव्हा त्यांना आदिवासी होता आलं नाही. आता कोणाच्या भरोश्यावर तुम्ही आदिवासी होणार आहे? म्हणजे एवढं कानात बिड्या घातलेले आदिवासी आहेत की दुधखुळे आदिवासी आहेत? ज्यांना कळत नाही अशा पद्धतीने तुमचा समाज झाला असेल. बाबासाहेबांचं संविधान आणि बिरसा मुंडाचा उलगुलान आता इथल्या आमच्या तरुण माणसाच्या, तरुण पोरांच्या, तरुणीच्या हातामध्ये अगदी तळपत्या तलवारीसारखा या ठिकाणी घासू थांबलेला आहे. आता यांना कळून चुकले, त्यांचा हक्क आणि अधिकाराच्या प्रती आपण आता जागरूक झालेले आहोत. आणि म्हणजे ती दिशा जरी बदलीत असले, काळ वैराचे आहे, तुम्हाला बेसावध राहून चालणार नाही. त्यांनी जर दिल्लीला धडक देण्याचा सोडा, मुंबईला धडक देत तर मुंबईला सुद्धा आपण धडक देण्याची तयारी ठेवली पाहिजे. इथं आलेला समाज कोण्या एका नेत्याच्या भरोश्यावर आलेला नाही. संपूर्ण समाज घटनेने दिलेल्या आरक्षणाचं संरक्षण झालं पाहिजे हीच मानसिकता घेऊन या ठिकाणी आली. ही सगळ्यात मोठी आमची असणारी उपलब्धी आहे. आणि म्हणून भावांनो, मोठ्या संख्येने आपण जशा तसं आपल्या हक्काच्या संरक्षणाच्या आला तशाच पद्धतीने सजग आणि जागरूक राहा. आणि भविष्यामध्ये सत्ता समीकरणाचे जे काही चौकट निवडणुकीच्या माध्यमातून निर्माण होतात, राजूला पाडण्याचं धमकी नाही आणि मला तर पाडण्याचा विषयच नाही. अनेक वेळा पडलो आणि अनेक वेळा लढलो. लढणं हे तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी शिकलेलं आहे. पराभव आमच्या नशिबात जरी असला, त्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्याची मानसिक तयारी ठेवून तुमच्या भरोश्यावर हे लढाई आम्ही त्या ठिकाणी लढतो. आणि म्हणून सरकारला आम्ही विनंती केली आहे, सरकार आपल्या सोबत राहणार आहे, याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. आणि तरी सुद्धा पत्रकारांच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो, सरकार म्हणून आपल्या डोक्यामध्ये थेट समज होऊ नये. बंजारा समाजाने आरक्षण मागितल्यामुळं सत्तेच्या समीकरणासाठी त्यांना खुश करण्यासाठी एखादा चुकीचा GR आपल्या हातून निघण्याची शक्यता आहे. आम्ही जर शांत बसलो तर आमची संमती असा तुमचा समज होईल. आणि म्हणून तुम्हाला हे दाखवून देण्यासाठी म्हणून तुमच्या विरोधात नाही, हा आमच्या हक्कासाठी प्रतिकात्मक असणारा मोर्चा आहे. मेहरबानी करून आपला तो चुकीचा निर्णय आदिवासींच्या घटनात्मक हक्कावर अतिक्रमण होय असं होता कामा नये, एवढंच या जनतेच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला विनंती करतो, मोठ्या संख्येने या मोर्चासाठी आलात त्याबद्दल तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय सेवा, जय भीम.